शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी शिवसेनेच्या नेत्या नीलम गोरे यांच्याबाबत अपमानास्पद वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ युवासेनेच्या वतीने ठाण्यामध्ये व्याक्युम क्लिनर आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी शिवसेना उपसभापती नीलमताई गोरे यांच्यावरती अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन टीका केली आहे. ही टीका म्हणजे सर्व महिलांचा अवमान करणारी आहे. याच पार्श्वभूमीवरती आदेशानुसार संजय राऊत यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. या निषेध आंदोलनामध्ये युवासेनेचे अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. समस्त महिला वर्गाचा अपमान करणारे वक्तव्य उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केल्याने टेंभी नाका येथे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी संजय राऊत यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. एवढेच नव्हे तर चक्क व्हॅक्यूम क्लिनरची मशीन आणून ती मशीन संजय राऊत यांच्या पोस्टरवरील चित्राच्या तोंडाला आणि डोक्याला लावण्यात आली. अशा प्रकारचे घाण विचार काढून टाकण्यासाठी ही मशीन आणून हे अनोखे आंदोलन येथे करण्यात आलं. एवढेच नव्हे तर संजय राऊत यांनी असे प्रकार थांबवले नाहीत तर प्रत्यक्षात भांडूपच्या घरी जाऊन ही मशीन त्यांच्या चेहऱ्याला लावू असा आक्रमक इशारा देखील दिला आहे. युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. मुख्य सचिव राहुल लोंढे, सचिव किरण साली, नितीन लांडगे, पूजा तिडके लोंढे यांच्यासह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.
अरे संजयचा करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद, संजय राऊत मुर्दाबाद. लागलेला नेता संजय राऊत जो रात्री दारू पितो, भांग पितो, सकाळी त्याची उतरत नाही आणि नशेच्या भरात तो एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो. ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेब त्याला अनुलखाने मारतात. अशा दीन दबडीच्या संजय राऊतकडे एकनाथ शिंदे ढुंकून बघत नाही. त्यांना महाराष्ट्राचं काम करायचं आहे. पण हा संजय राऊत आता खालची पातळी गाठायला लागलाय. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं. आपल्या आदरणीय नेत्या ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं, महिलांवर जिथं अत्याचार होत होते तिथं नीलमताई गोरे धावून जात होत्या. आज त्या घटनात्मक पदावर बसलेल्या आहेत. दिल्लीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते योग्य की अयोग्य नंतरचा प्रश्न, पण विचारांची लढाई ही विचारांनी लढली पाहिजे. संजय राऊत स्वतःला संपादक म्हणवतो, पण या संजय राऊतच्या त्या तोंडातून, सडक्या मेंदूतून घाणेरडे विचार आले आणि नीलमताईंच्या विरोधात त्यांनी अपशब्द वापरले.
हे फक्त नीलमताईंना नाही तर संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे. त्यामुळे आज पूर्वेजी सरनाईक युवा सेनेचे कार्याध्यक्ष आहे, मी स्वतः युवा सेनेचा मुख्य सचिव राहुल लोंढे आहे, नितीन आहे, विराज आहे, जितू आहे, ऋषिकेश आहे, पूजा आहे, श्रद्धा आहे, सगळे कार्यकर्ते आज ठाण्यामध्ये जमले युवा सेनेचे की संजय राऊत हा आता वैफल्यग्रस्त झालेला आहे. आम्हाला वाटतं तो पृथ्वीवरचा नाही तर कुठल्या परग्रहावरून आलेला माणूस आहे, एलियन आहे. पण त्याच्या मेंदूमध्ये जी सडकी आहे, विचार आहेत, ते आज आम्ही अनोख्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आपण घरामध्ये घाण झाली तर बऱ्याच जणांकडे व्हॅ-, व्हॅक्यूम क्लिनर मशीन असते, आपण त्या मशीने ती घाण खेचतो. आज आम्ही तेच केलं की संजय राऊतचे पोस्टर आम्ही आणले, व्हॅक्यूम क्लिनर मशीन आणली आणि संजय राऊतच्या सडक्या मेंदूमध्ये जी घाण साचलेली आहे ती या व्हॅक्यूम क्लिनरने बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज फक्त पोस्टरला मशीन लावली आहे, उद्या जर संजय राऊत सुधारला नाही तर ही पोस्टरवरची मशीन डायरेक्ट त्याच्या डोक्याला लावल्याशिवाय युवासेना स्वस्त बसणार नाही, हा इशारा आम्ही देतोय. आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे प्रचंड संयमी नेते आहेत, महाराष्ट्राचं काम करणारे आहेत, जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारे नेते आहेत. पण कुठला तरी हा संजय राऊत टिंपाट पत्रकार, आम्ही पण पत्रकारिता केली पण टिंपाट पत्रकार ज्याला बोलायची शुद्ध नाही, कशी भाषा वापरायची, कसे शब्द वापरायची याची अक्कल नाही, ती अक्कल काढण्याचं काम युवासेना निश्चितपणे करेल. आज व्हॅक्यूम क्लिनर मशीन त्याच्या पोस्टरला लावली आहे, उद्या जर अशीच वायफळ बडबड केली, असंच एकनाथ शिंदे साहेबांना त्रास दिला किंवा कुठल्याही महिला जातीचा अपमान केला तर भांडूपच्या घरावर ठाण्याची शिवसेना धडकल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही त्यातून देतोय.